रेकॉर्ड मार. कने नाही बोरी. सर थोडं पुढे व्हा ना. मी बंद केला. हा बंद केला.
हॅलो, राजजंगम शिवाई बांधनची रेड मशीन 4 विरुद्ध 1 सावध पवित्रा हनुमान बोरीच्या प्रांगणात. पेण तालुक्याचा हा संघ सुद्धा एक जबरदस्त संघ म्हणून ओळखला जातोय. रोहित म्हात्रे चढाईची धुरा गेल्या वर्षीच्या मोसमात कमालीचा संघर्ष या खेळाडून केला होता, त्याला प्रत्युत्तर देईल शिवाई बांधण संघाकडून थर्ड रेड दर्शन भिंगे. हो हो, टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचा आहे. 5-0 बोरी संघामध्ये ती धमक आहे, आपण कमबॅक करू शकताय. क्रीडांगण नंबर 2 वर आमचे कॅमेरामन लहान मुलं आहेत, जरा कॅमेरा मागे घेतला तरी चालेल, कारण एखादा खेळाडू आपल्यावर येऊ शकतोय. प्रशांत पाटील यांचे सुपुत्र आणि सूरज पाटील, तुमची जागा त्यांनी घेतलेली आहे. तुम्ही व्यासपीठावर जरी असले तरी मुलं मैदानात आहेत, याच्यासारखा आनंद काय. हा वारसा मिळालेला आहे नवजीवन पेझारी, गावासाठी चांगलं योगदान आहे. सुपर टॅकलची नामी संधी, थांबवला जाईल का राज जंगम याला? जे बाल्कनीत अर्थात बिल्डिंग मध्ये उभे आहेत, एखादी चांगला क्षेत्ररक्षण झाला आनंदाच्या भरात उडी वगैरे टाकू नका, काही भरपाई मिळणार नाही. विनंती करतोय व्यवस्थित स्वतःची काळजी घ्या. सुजित पाटील बेलकडी संघाचा अनेक वर्ष प्रतिनिधित्व करतोय, मात्र थांबवलं गेलंय. शिवाई बांधण राज जंगम प्रतीक गावण दर्शन भिंगे सुमित केलकर यांचा हा संघ आहे. आताच आपली सुद्धा गाव टू गाव स्पर्धा पार पडली, जबरदस्त स्पर्धा आम्हाला पाहायला मिळाली. त्याच ताकदीची ही दुसरी स्पर्धा नवजीवन पेझारी. सर्व संघांना सूचना आहे, नवजीवन पेझारी संघाने काही अटी शर्ती लागू केल्या आहेत, त्या मान्य करूनच मैदानात उतरायचं आहे.
आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं जडले ते प्रीत. लाख संकटे झेलून घेई अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. निखिल म्हात्रे रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व मात्र माघार. वारंवार चढायची दोरा शिवाई बांधण संघाकडून. आक्रमक पवित्रा राजजन. ओ काय टूट छान. जय हनुमान भेरण कडवी झुंज देतोय धावीर बेलकडे संघासाठी. महिला भगिनींसाठी जागा मोकळी करा. आयोजक
तुला फोन करतो ना, मॅच झाली की इकडे बोल. 11-1 आहे. 2 आहे.
रोहित म्हात्रे आपल्यासाठी संघासाठी वादळी खेळी करावी लागेल.
आत्ताच आलेली देणगी श्री सचिन धुमाळ पेझारी यांच्याकडून मंडळाकरता 2500 रुपयाची अशी भरीव अशी देणगी आलेली आहे. नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारी सतशा ऋणी आहे. त्याचप्रमाणे उदय धुमाळ यांच्याकडून सुद्धा 1000 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ सतशा ऋणी राहील.
महिला भगिनींचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे या क्रीडानगरीमध्ये. मराठमोळ्यांचा हा रांगडा खेळ पाहण्यासाठी आपण उपस्थित झालेला आहात. भोजनाची व्यवस्था व्यवस्थित पार पडून सर्व रसिक मनांवर आपण राज्य केलेले आहात, त्याबद्दल सर्व महिला भगिनींचं अर्थातच वरचाली ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ धन्यवाद देतोय. अन्नदाता सुखी भव. सन्माननीय आमचे मार्गदर्शक विश्वनाथ पाटील साहेबांनी पण आपलं कौतुक केलं की अशी स्पर्धा सातत्यानं होणं गरजेचं आहे. नवीन खेळाडू जर घडवायचे असतील तर दिवसा ही स्पर्धा होणं गरजेचं आहे.
ग्राउंड क्रमांक 3 साठी दुसरा पुकार. नवतरुण कारावी विघ्नहर्ता शहापूर आपल्याकरता दुसरा पुकार.
क्रीडांगण नंबर 2 वर रोहन पाटील जय हनुमान धेरण संघाकडून. हाच तो जय हनुमान धेरण वाशी येथे झालेल्या जिल्हा अजिंक्य स्पर्धेमध्ये अंतिम सामना खेळला तो संघ जय हनुमान धेरण.
सन्माननीय विवेक मोकल हाशिवरे आपण प्रेक्षकांमध्ये उभे आहात, कृपया करून स्टेजवर येण्याची कृपा करावी.
राज जंगम याला चक्रव्यूहात अडकवण्यात यशस्वी होईल का बोरी संघ? काही बदल आली ते छान आहे हो. राज जंगम मेहनत दिसते.
सचिन पाटील श्रीगाव, पत्रकार सचिन पाटील श्रीगाव आपण प्रेक्षकांमध्ये उभे आहात, कृपया करून आपण स्टेजवर येण्याची विनंती करावी.
होईल कमबॅक होईल बोरी संघ. हे कबड्डीचं मैदान आहे, काही शक्य आहे. 10-10, 12 गुणांच्या आघाड्या मोडून काढण्याची धमक खेळाडूमध्ये असते आणि ती तुमच्यामध्ये आहे. या स्पर्धेतील आतापर्यंत 5 सामने 5-5 रेडवर आणि सुरुवातीचा पहिला सामना गोल्डन रेडवर गेला होता. असा हा दिग्गज मैदान साथ देते तुम्हाला. Sound mind in a sound body, निरोगी शरीरात सुदृढ मन वास्तव करत असतं. पुढचे पुकार दे आकाश पाटील सर.
ग्राउंड क्रमांक 1 वर दुसरा पुकार जय बजरंग रोहा जय बजरंग बेली. ग्राउंड क्रमांक 2 वर ज्ञानेश्वर कोळवे नवतरुण तरणखोप आपल्याकरता दुसरा पुकार.
हॅलो कबड्डी रसिकांनो, आज मैदानात जे दिसणार आहे ना तो खेळ नाही, वज्र गर्जनेचा उत्सव आहे. येतोय रेडर एकदम भूमिकंपन पावलानी आणि समोर उभी आहे बचावाची अभेद्य लोखंड कडी. जो पडेल तो फक्त मातीवर पडणार नाही, तर इतिहासात आपली नोंद करूनच पडेल असा कबड्डीचा थरार.
आशुतोष दांडेकर.
4-13 तडाखेबाज उलटवार, अंगावर काटा आणणारा प्रत्येक हात पाहायला मिळेल. वज्रनाडी पल आता म्हणावा लागेल, नाडी ही थरथरणारी पल निश्चितच मैदानात. कसला लोखंडी जिद्दीचा हा पोरगा हा रेडर पाहायला मिळाला.
विसरलं मी.
राजजंगम म्हटलं तर नभांगण पाऊल, वीज पडावी असं पायाचं कार्य त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतं. 6-13 क्रीडांगण नंबर 2 वर 9-7, तर क्रीडांगण नंबर 3 8-14 असा हा गुणफलक आपण पाहताय. पुन्हा एकदा दर्शन भिंगे, एक यथोचित सन्मान होतोय. एक दानशूर व्यक्तिमत्व, उद्योजक सन्माननीय विवेक मोकल, ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला 15 बिस्लेरी बॉटलचे बॉक्स देण्यात आलेले आहे. पाणी म्हणजे जीवन आणि खरोखर तुमच्या माध्यमातून देण्यात आलेले. मी विनंती करतोय माजी अध्यक्ष या मंडळाचे विजेंद्र पाटील साहेब आपल्या शुभहस्ते हा सन्मान केला जाईल. विवेक मोकल सरांचं स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. डिजिटल ऑपरेटर, खरोखर दानशूर व्यक्तिमत्व विवेक मोकल उद्योजक हा सन्मान आपला केला जातोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मायेची उभा शाल प्रेमार्थ आणि पुष्पगुच्छ या स्पर्धेची गोड आठवण भेट देऊन सन्मानित केलं जातोय. विवेक मोकल, धन्यवाद सर. असंच प्रेम राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही. धन्यवाद. ओ हो रोहित, ओ हो, काय क्षेत्ररक्षण केलंय.
क्रीडांगण क्रमांक 3 साठी अंतिम पुकार. विघ्नहर्ता शहापूर नवतरुण कारावी, विघ्नहर्ता शहापूर नवतरुण कारावी, आपण विना विलंब क्रीडांगण क्रमांक 3 वर उपस्थित राहायचं आहे.
7-14 बोरी संघ, अजून वेळ बाकी आहे. एक लोण्याचा बोजा जर आपण दिलात ना, आपण हे मैदान पुन्हा एकदा जिवंत करू शकताय, मात्र मेहनत करावी लागेल. रोहित म्हात्रेच काहीतरी शक्य करू शकेल. मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे. जागू दे तुझ्यातील आत्मशक्ती आणि होऊन दाखव या जगाला धडाकेबाज. राज जंगम हा रेडर नाही तर हा गडगडाचा धनी आहे. श्वास आवरा, हा क्षण साधा नाही, हा क्षण कबड्डीचा ज्वालामुखीचा उद्रेक होईल. चांगला सामना पाहायला मिळतो. पंचांसाठी माझ्याकडून ऑफर आहे, सर्वोत्कृष्ट पंच या स्पर्धेत ठरेल त्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक असणार. कमालीचा संघर्ष, तुम्हाला पाहावं लागेल. ओ हो हो, कमालीचा संघर्ष, एका चढाईत 4 गुण. काय म्हणावं या गिरीला.
आर एस पाटील काका, आपण कुठे असाल तर माईकशी संपर्क साधा. आर एस पाटील काका.
प्रत्येक गावागावा नवीन नवीन खेळाडू तयार होत आहेत. एक रेड काय यशस्वी केली, गावाने तुम्हाला डोक्यावर घेतलं. संघ शिवाई बांधण. ओ हो, मैदानाच्या बाहेर आता मात्र बलदंड आघाडी शिवाई बांधण संघाकडे. सरावात सातत्य असेल ना, आपण रायगडच्या टॉप 3 मध्ये असू शकाल, फक्त मेहनत करावी लागेल. बोरी संघ माघार घेऊन नाही जात. आणि 5 मिनिटं भरपूर आहे तो इतिहास बदलण्यासाठी. जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. आपण इतिहास वाचायला नाही, इतिहास रचायला जन्माला आलेलो आहोत.
चला ग्राउंड क्रमांक 3 वर नवतरुण बारावी विघ्नहर्ता शहापूर सामना संपलेला आहे. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे, त्वरित आपले संघ घेऊन मैदानात हजर व्हायचं आहे.
दिला दिला पुकार दिला. राज जंगम आज थांबणारा दिसत नाही. शेवटची 4 मिनिटं बाकी.
क्रीडांगण क्रमांक 1 साठी शेवटचा व अंतिम पुकार. जय बजरंग रोहा, जय बजरंग बेली. विना विलंब दोन्ही संघांनी आपले संघ घेऊन मैदानात हजर व्हायचं आहे. 3 नंबर क्रीडांगण क्रमांक 3 वर जो चालू सामना होता बर्ना स्पोर्ट्स पेझारी, पनवेल स्पोर्ट्स पनवेल. यामध्ये पनवेल स्पोर्ट्स पनवेल हा संघ 7 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी तसेच पराभूत दोन्ही संघांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मी पाहिलंय या मंडळाचे सर्व स्वयंसेवक असो कार्यकर्ता, मिळेल ते काम, पडेल ते काम करण्याची त्यांची दानत, त्यांचं सामर्थ्य. मी मोठा आहे म्हणून मी हे काम करणार नाही, मी अध्यक्ष आहे म्हणून हे काम करणार नाही, पदाधिकारी आहे, जो काम मिळेल तो काम पूर्ण करतोय. स्वागत आहे या मंडळाचे सर.
जय बजरंग रोहा हा संघ उपस्थित होत आहे. चला जय बजरंग बेली. नवतरुण कारावे विघ्नार्थ शापूर, शापूर हा संघ उपस्थित होत आहे. नवतरुण कारावे.
शिवाई बांधणच्या प्रांगणात रोहित म्हात्रे भरधाव वेग घेतोय, मात्र रुलावर येत नाही. मात्र आता चढाई केली आहे. 2 गुण. रोहित म्हात्रे मेहनत घ्यावी लागेल मैदानात. शेवटची 2 मिनिटं आघाडी मोडून काढू शकतोय. जर समोरच्या संघावर जर बोजा पडला तर शक्य आहे.
चला ग्राउंड क्रमांक 3 वर विघ्नार्थ शापूर हा संघ उपस्थित आहे. नवतरुण कारावे विना विलंब मैदानाचा ताबा घ्या. त्याचप्रमाणे ग्राउंड क्रमांक 2 वर ज्ञानेश्वर कोळवे नवतरुण तरणकोप, दोन्ही संघांनी आपले संघ घेऊन मैदानात यायचं आहे.
जिल्ह्यातील अनेक धडाडीचे संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत.
कुठं आहे? घरी आहे. त्याला फोन कर मग.
निखिल म्हात्रेच्या चढाया, जर लोण्याचा बोजा पडतोय, कमबॅक करण्याची शक्यता आहे, परंतु काय घडेल? सुमित केलकर यशवंत होत असताना जेरबंद केला.
गर्जनाघात केलाय, थांबवलाय मैदानात.
नवतरुण कारावी हा संघ सुद्धा उपस्थित होत आहे.
नवतरुण कारावी गत वर्षाचा अजिंक्य पदाचा विजेता, एक धडाडीचा संघ मैदानात हजर होतोय. सुस्वागत, शुभेच्छा आपणास.
बस दे.
चला ग्राउंड क्रमांक 2 वर ज्ञानेश्वर कोळवे, नवतरुण तरणखोप. क्रीडांगण रिकामा आहे, त्वरित मैदानाचा ताबा घ्या.
दिलास तर बरं होईल. तुला पाहिजे? नको सर, नको नको.
जिल्हा अजिंक्यपद चाचणीसारखं स्वरूप या जिल्हास्तरीय स्पर्धेला आलेलं आहे असं आपणास पाहायला मिळेल. भरपूर रसिक वर्ग या स्पर्धेला आपली हजेरी लावत आहेत, उपस्थित होत आहेत.
कबड्डी रसिको, अतिशय सुंदर अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक जिल्ह्यातील नामवंत संघांनी सहभाग ह्या स्पर्धेमध्ये नोंदवला आहे आणि गाव टू गाव फक्त आणि फक्त गावातलेच खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळू शकतात. बाहेरील गावचा खेळाडू एखादा सुरुवातीपासूनच त्या संघामध्ये जर खेळत असेल, अशाच खेळाडूला या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवता येईल. अशा प्रकारची एक सुंदर स्पर्धा नवजीवनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. नवजीवन संघानं खरोखरच नवी संजीवनी एक प्रकारची ह्या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. कुठलाही बाहेरचा खेळाडू गावाच्या संघामध्ये खेळणार नाही अशा प्रकारची ही स्पर्धा. आणि या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील नामवंत संघ जे हनुमान बोरी संघानं एक छत्रपती पुरस्कार विजेता आपल्या गावाला, आपल्या संघाला, आपल्या जिल्ह्याला दिला, असा संघ ज्या संघानं सिकंदर केळकर सारखा एक अष्टपैलू हुनरी खेळाडू ज्या संघानं दिला होता असा शिवाई बंiधन वर्सेस हनुमान बोरी यांच्यातला सामना आपण पाहिला. दोन नावाजलेले संघ, परंतु बाजी मात्र मारली ते शिवाई बंiधन संघानं. क्रीडांगणावर 2 वरती सांगा सामना.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती ज्ञानेश्वर कोळवे, नव तरुण तरणखोप आणि 1 वरती जय बजरंग रोहा, जय बजरंग बेली, जय बजरंग दोन्ही संघ उपस्थित आहेत. सामनाधिकाऱ्यांनी सामना सुरू करा.